नंदुरबार पोलिसांची मोठी कारवाई, तब्बल बत्तीस लाख सात हजार रुपये दोनशे पंधरा हरवलेले मोबाईल परत. नंदुरबार जिल्हा पोलिसांनी पुन्हा एकदा दमदार कामगिरी करत हरवलेले व चोरीस गेलेले एकूण दोनशे पंधरा मोबाईल स्वतःच्या ताब्यात आणत नागरिकांना परत केलेत. या सर्व मोबाईलची एकूण किंमत सुमारे बत्तीस लाख सात हजार आठशे शहाण्णव एवढी आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक श्री श्रवण एस यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष तांत्रिक पथकानं मोबाईलच्या I M E I ट्रॅकिंगद्वारे शोधमोहीम राबवली. राज्यातील विविध जिल्ह्यात सापडलेले मोबाईल शोधून नंदुरबारपर्यंत आणण्यात पोलिसांना यश आलं. कारवाईची वैशिष्ट्य: दोनशे पंधरा हरवलेले, चोरीस गेलेले मोबाईल शोधण्यात यश. मोबाईलची एकूण किंमत बत्तीस लाख सात हजार आठशे शहाण्णव. I M E I tracking, तांत्रिक विश्लेषण, टॉवर लोकेशनचा अचूक वापर. जिल्ह्यातील अनेक नागरिकांना मोबाईल परत मिळाल्यानं समाधान. प्रमुख अधिकारी श्री श्रवण दत्त यस, जिल्हा पोलीस अधीक्षक नंदुरबार, श्री आशित कांबळे, अप्पर पोलीस अधीक्षक, श्री हेमंत पाटील, स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक तसेच पथकातील अधिकारी व अंमलदारांची मेहनत उल्लेखनीय. निष्कर्ष: तांत्रिक कौशल्याचा प्रभावी वापर करत नंदुरबार पोलिसांनी नागरिकांचा मौल्यवान माल सुरक्षितरित्या परत करून विश्वासार्हता सिद्ध केली. ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.